हा.
नमस्कार सगळ्यांका, कसे असाय? बरे असाय मा? तर आज आमच्याकडे असा तुळशीचा लग्न. तर तुळशीच्या लग्नाक आज आमच्याकडे जेवण काय काय असा तर मी तुमका दाखवतोय. चला तर मग बघूया. असत आमच्याकडे आज पुरिये. हे बघा, माझी बहीण पुरिये तळता, एवढे झालेले असत. आणि त्याच्यानंतर असा छोल्याची उसळ, ही असा बटाट्याची भाजी, असा वरण, वाटाण्याची आमटी, काळ्या वाटाण्याची. तर फ्रीजमध्ये असा श्रीखंड. तर आज तुम्ही आमच्याकडे जेव घेवा, कारण आज आमच्याकडे तुळशीचं लग्न हा. तुळशीचं लग्न ह्या रात्री असा, त्या सुद्धा आमच्या जुन्या घराकडे या. तर मी रात्री तुमका मी दाखवेनच. तर असंच कंटिन्यू रहा माझ्या व्हिडिओवरती. तर भेटूया आपण रात्री. Bye bye. नमस्कार सगळ्यांका. सकाळी आपण भेटलेलोच. तर आता आम्ही चाललो आमच्या जुन्या घराकडे अ, तुळशीच्या लग्नात. तर आता आम्ही चालतच जातलो. तर आपण घराकडे गेल्यावरती भेटूया.
तर आता मी इलय जुन्या घराकडे. तर जुन्या घराकडे काकाच्या मुलगीन रांगोळी काढून घेतलेली होती आणि आजीन अ, तुळशी अ, साडी नेसवलेली होती. साडी नेसवल्याच्या नंतर ती खोलपी असतात ती ती नीट सरळ करत होती आणि बाकीचा सगळा तयार झालेलाच होता. आणि बहीण आणि काकी रांगोळी काढत होती आणि त्यानंतर अ, रांगोळी काढून झाल्याच्या नंतर ती कनू पण काढत होती.
काय बोलतो ते का? अगे हे का कनू.
कनू ह्यो तिसरा मधला बोट असता तेनेच घालूचो असता आणि ह्यो तांदूळ असतात आणि ते मिक्सरला लावलेले असतात आणि तेका हळद घातलेली असता. आणि ह्यो कुशू फुलभाज्या फुलवत होतो. आणि ह्या आमचा जुना घर असा पहिला. तर इकडे काका रांगोळी काढत होतो, तर तेका आम्ही मदत करूक इलेलो. त्याच्यानंतर काकी अ, ही तुळशीची ओटी भरणार असती, तर तिने आधी हळद कुंकू वगैरे घालून अ, इडो वगैरे त्या सगळा कायता करून अ, ओटी भरल्यान आणि हळद कुंकू तुळशीक घालून घेतल्यान. त्याच्यानंतर आम्ही तिका मदत केली ओटी बांधूक वगैरे.
आंघोळीची.
अक्षू उसाच्या झाडाक काय बांधता? शेवती बांधता. त्या टेबलावर उभ्या रावला.
माझं फोन इलो काय?
तयारी झालेली असा, फक्त पंते पेटवचे असत. बाकी आम्ही कणो वगैरे अ, ह्या जा अ, नवरीक वगैरे सगळं हळद कुंकू वगैरे लावलेली असो आणि फक्त नथनी पण लावची हा. तर जेव्हा अशी सगळीकडे फिरत येतले आणि जेव्हा आमका ह्या नानीच्या घराकडे आवाज येतलो त्याच्यानंतर आम्ही पंते वगैरे पेटवूक घेतलो. तर भेटूया आपण थोड्या वेळानंतर.
तर सगळेजण समोरच्या आमच्या जुन्या घराकडे इलेलेच होते. तर आमचा सगळा तयार झालेला होता, नथ वगैरे घालून, तुळशी क साडी वगैरे, ओटी वगैरे बांधूनच आणि पंते वगैरे पेटवून, सगळी वस्त्रा वगैरे, सगळा गूळ वगैरे नैवेद्य ठेवून तयार झालेलाच होता.
हे कर, हे कर. ह्या हातीन पाणी घे, पाणी सोड, पाणी सोड, असा हातीन सोड, खाली सोड, सोड, सोड.
तर कुशून पाणी सोडून
लायलंय ती
चल तोंडात घे, तोंडात घे. तर हे घे, त्या हातीन, त्या हातीन ह्याच्यावर ठेव, त्या
पेटणार नाही.
तू उभो व्हिडिओ घे.
हातीन उजव्या.
हा?
नवरो आमचो असताना टेन्शन.
फुल फुल
हे हे घे, ते वाटता तरी बघू नको.
ला
चल
गंध लायले हे बघ गंध
हे घे, गंध लाव, धर गंध लाव. ह्या हातीन मधल्या बोटात एका इड्याक लाव.
खेड्यावर गंध असा असा ते हा
हा चल आता ह्या हय ह्या घाल, हळद पहिली घाल, पिवळी
हळद पिंजर घाल.
काकाक नाही, कुसूक घेतय.
दोन्ही हातीन अंगठ्यान आणि ह्यानी अशी अशी धर, चिमटेत धर, अंगठ्यान अशी धर.
अशी पिंजर अशी घाल वरसून चिमट्यान घाल बाबा.
हा हा घाल. हे का तांदूळ घाल, तू नंतर बघ, पुढे बघ.
असे धर धर मग घे धर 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 धर.
हा
मग पप्पांका दिले ना.
होय गो होय, मी नाही खाणार. धर गो.
माझं पण देव फटाके फोड मग फोड तिथले घे.
ते आता काय बाल बालविवाह करताय ते.
माझं पण देव घे.
बालविवाह
अठरा वर्ष होऊन नाही त्याका.
आ
असं नाही रे जरा
फुला घाला, चिरमुले ठेवू होय त्याच्यामध्ये का ते माळा ते मग घेऊ होय.
ह्या
तू तू मध्ये बोलते.
दिसता का ना त्याका बघित राहा.
हे बाबा नवरीक बघायचं ना.
हा, आमका सांगा दिसला तो.
स्वस्ती श्री
श्री गणनायकौ गजमुखौ मोरेश्वरौ सिद्धिदौ बल्लाळो मुरुडौ विना चिन्तामणि चेवरौ लेण्याद्रिदौ विघ्नेश्वरौ ओझरौ ग्रामे राञ्जन संस्थितो विजयते कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
हडेक ठेवूया तांदूळ.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेन्द्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्णजले समुद्रसरिता कुर्या सदा मङ्गलं सुमङ्गल सावधान. आली लग्नघटी नवरा घेऊनिया वागता दुर्योगे मधुपर्क पूजन करा अंतस्फटा धरा दृष्टा दुष्ट वधुवरान करणे दोघे करा उभी वाजंत्रे भौगल्बलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगलम सावधान.
हे पाणी पाणी घालू काय तुळशी
आई आई आई.
फटाके
घाल.
पान घालये गे.
लाव.
नको तरी फोड. हे पकड, पिशवी पकड तुझी. मोबाईल नाही, पिशवी पकड.
तर पाणी घाल, पाणी घाल धर. हा, आता पाणी घाल. पुरे पुरे पुरे.
पुरे पुरे.
आता हॅलो हॅलो.
बाबल्या चल चुरमुले उडव चल.
गोविंदा गोविंदा कर.
हा, करू दे पाणी सोडू.
गोविंदा गोविंदा कर.
सावका अरे ती
तो हात लाव, हळूच हात लाव.
हरे बघ, हरे बघ.
येवा रे, येवा. खंय गेली ती?
ए बारक्या पोरगे, ए, चला.
ए, खंय लक्षा ये पटकन ये, पुढे ये. हा.
गोविंदा.
तुळशीच्या लग्नाचो व्हिडिओ आवडलो असा तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करूक विसरा नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, thank you.